श्री दुर्गा सप्तशती. श्री दुर्गाय नमः. अथ श्री दुर्गा सप्तशती अध्याय पहिला. देवीची महिमा कैशी मधुकैटभ नाशतो सुरत समाधी वैशाते मेधा ऋषी सांगतो. ओम प्रथम चरित्रस्य ब्रह्मा ऋषी श्री महाकाली देवता गायत्री छंद नंदा शक्ती रक्तदंतिका बीज अग्निस्तव ऋग्वेद स्वरूप श्री महाकाली प्रीत्यर्थे प्रथम चरित्रे जपविनियोग. खडगा चक्र गदानी चाप परिघा शूला भुशुंडी शिरा षडखा धारंजी करित्री नयना सर्वांग भूषाधरा नीलासारखी कांतिपाद दशका सेवे महाकालिका नाशाया मधु कैंठबास्तवी विधी निद्रा जगन्नायका. ओम च नमश्चंडिकाय. ओम एम मार्कंडेय उवाच. सूर्यतनय सावर्णी मनु बोलती आठवा. उत्पत्ती कथा त्यांची विस्तारे एक सांगतो. कृपावंत महामाया तेने मन्वंतराधीप. सावर्णी सूर्यपुत्राचा ऐक वृत्तांत तो शुभ. पूर्वी स्वारोचिषा माझी चैत्रवंशे भूपती सुरथ नाम महाराजा समस्त क्षितिमंडला. पुत्रा समाना तो राजा प्रजा पालन तत्पर. कोला विध्वंसी वैऱ्यांनी धावा त्यावर बोलिला. दंडनीती सुरथाची घोर संग्राम तो करी. कोला विध्वंसी जे त्यांनी तरी सुरथ जिंकिला. रण सोडून तो आला सांभाळी पूर आपुले. जिंकिले तेही वैऱ्यांनी भूपती क्षीण झाला. अमात्य बली दृष्टात्मा भूप दुर्बल पाहुनी. सेनाबल लुटोनिया राजधानीशी जिंकती. शिकारीच्या मिशे राजा होऊनी अश्वस्वार तो. दुर्दैव लपवू पाहे जातसे घोर काननी. आश्रम मेधा मुनींचा हिंस्रक ही विसावले. शोभनीय शिष्य वृंदे रान सुंदर पाहितो. तेथे सत्कारिला राजा राहिला आश्रमावरी. काननी विचरे नित्यश्रेष्ठ सत्संग शांतीशी. ममतायुक्त चित्ताने चिंता तो अंतरी करी. माझी या पूर्वजांची ती राजधानी नसे मज. सत्ता ज्यांच्या जवळी दृष्ट ते भृत्य पीडक. छळता जन वृद्धांसी कोण वारील त्या खळा. माझा हत्ती शूर पुष्ट काय त्याची गती असे. माझ्या सत्तेत जे होते ते राजे असतील की. स्वकष्टार्जित जे माझे द्रव्य हाती तयांचिया. मौजेत लुटता सारे त्यांचे जाईल काय ते. सुरथ चिंता वाहुनी दुःखी स्वगत त्या वना. मेधांच्या आश्रमी पाहे आला वैश्य कुणीतरी. कोण तू कोठून आला शोक चिंता तुला दिसे. काय कारण येण्याशी विचारी भूपती तया. सप्रेम बोलला राजा दुःखी अंतर जाणुनी. विनम्र वैश्य तो बोले प्रणाम करुणी नृपा. निर्मल चित्त राजाचे वैश्व गदगद झाला. मोकळे करून चित्त हदगद त्याशी बोलिला. समाधी नाम मी वैश्य उत्पन्न धनिका कुळी. स्त्री पुत्र दुर्जन माझे काढले मज बाहेरी. धन नारी पुत्र हिना आता कोण पुसे जगी. विश्वासघातकी झाले बांधव लुटती धना. दुःखीस्थ मी वना आलो गृह वृत्तांत ना कळे. असेल सुंदरी कैशी पुत्र स्वजन संपदा. विवंचना मज त्यांची दुःख देई निरंतर. सदाचारी दुराचारी पुत्र असतील ते कसे. स्त्री पुत्र धन जे वनवासाशी कारण. प्रिय लोभी नारी पुत्र वाटती का बरे तुम्हा.
वैश्य उवाच. आपण बोलता जे का सत्य ते रुचले मज. मन माझे नावरे हे करावे काय ना सुचे. पितृस्नेह नसे पुत्रा धनेच्छू छळती मज. पती प्रेम व पत्नीशी आत्मीय वैरी जाहले. काढले मज बाहेरी माझे मन तुटे तरी. श्वास मी दीर्घ घेऊनी हृदयी दुःख भोगतो. नकळे ममता कैसी जडली चित्ती माझिया. पाषाण हृदयी आपता न भुले मी करू कसे. मेधा मुनींच्या सेवेची आले जुळुनी सर्व ते. वरिष्ठ राजा सुरथ समाधी नाम वैश्य तो. विनय नीतीने भावे आदरे बैसले पुढे. वैश्यराजा करी काही वार्तालाप तया स्थळी. भगवान उत्तर द्यावे एका प्रश्नाशी माझिया. मी पराधीन चित्ताचा तेने दुःख बहु मज. सर्वांगी ममता माझ्या गत राजाचियास्तव. नसे सत्ता आता माझी अज्ञानी तरी दुःखी मी. घरातुनी काढला हा वैश्य दुःखी असे इथे. स्वजनत्यक्त राहुनी ममता याची ना तुटे. दोघेही सारखे झालो आलो मुनी तुम्हा पुढे. ममता दोषयुक्ता जी कळुनी झोंबली आम्हा. सज्ञान असोनी आम्ही नकळे घेरलो कसे. विवेकहीनही आम्ही मूढ झालो आता पुरे. भाग्यवंता समस्ताशी कळे विषय ज्ञान हे. भोगती दिवसा कोणी रात्र भोग कुणा रुचे. भिन्न भिन्न विषयांची चवी ऐसी जनांतरी. दिवा रात्री कुणी भोगी विवेकी नर त्यामध्ये. सुज्ञतापूर्वक भोगी विषयालागी मानव. पशु पक्षी मृग तैसे भोगती विषया नर. नर नारी परी सौख्य भोगती पशु पक्षीही. स्वयं क्षुधा तृषा याशी परिमोहित चित्त हे. पिलांशी ओवन देती कळुनी मोह हा असा. आपण प्राप्त जे काही भोगाया दीर्घकाल ते. मानव इच्छिती पुत्रा पशु पक्षीही इच्छिती. नाशमान कळे सारे तरी माया प्रभाव हा. मोहन सर्व लोकांशी ज्ञानी तेही न मोकळे. चराचर मायापाशी बांधले दृढ जे दिसे. योगनिद्रा महामाया तियेचे बळ सर्व हे. जी माया श्री जगता सेविता पाऊले तिची. भक्तांशी वर मोक्षाचा प्रसन्नत्वे ती देतसे. जन्म मृत्यू बळाने हा संसार बांधिला जिने. सर्व मोहास ते तू ती हेतू सर्व बुद्धीशी प्रेरिका. देवी सनातनी माया परा विद्या अतर्क्य ही. जगदीश्वर विष्णूची महालक्ष्मी सुसेविका. ईश्वरी बल ज्यामध्ये त्यातही परमेश्वरी. स्वामी कोण महामाया ही देवी कळवा आम्हा. जगी ती जन्मली कोठे कैसे चरित्र देवीचे. प्रभाव रूप सांगावे प्रादुर्भाव सविस्तर. तुम्हापासून ते सारे ऐकू इच्छित मनमन. ऋषिरुवाच. जगद्रूपी नित्यरूपा ती देवी विश्वव्यापक. देवकार्य सिद्ध व्हाया अजन्मा जन्म घेतसे. अरूपा धरुणी रूपा उत्पन्न लोकी होतसे. कल्पांती निजला होती श्री विष्णू शेष आसनी. कर्णमळातून त्यांच्या मधुकैटभ जन्मले. ब्रह्माशी धावले खाया ब्रह्मा मानी महाभय. विष्णू नेत्री योगनिद्रा भावे स्तोत्र करी तिचे. अधीश्वरी जी विश्वाची धारण करी विश्व हे. संसार पाळूनी सारा घडी मोडी क्षणामध्ये. तेजस्वरूपा जो विष्णू त्यांची शक्ती विचक्षण. उपमा द्यावया नाही तुलनेशी कुणी दुजे. आले ते दैत्य जवळी झोपला विष्णू पाहुनी. जाग आणावया त्याला योग निद्रेस तो स्तवी. ओम भगवती निद्रादेवी ब्रह्मा स्तोत्र करी तिचे. श्रद्धा सप्रेम लावोनी महामाया स्तवी असी. ब्रह्मोवाच. तू स्वाहा तू स्वधा देवी वषटकार स्वरात्मिका सुधा तू अक्षरे नित्य त्रिधा मात्रात्मिका स्थिता. बिंदुरूप अर्धमात्र अनुच्चारे तुझे रूप. सावित्री संध्या देवी तू तू माता परमेश्वरी. धारण तू विश्वाची तूच उद्भव सृष्टीचा. पालन करती सर्वांची कल्पांती ग्रासशी जनी. उद्भवकाली तू माता पोषण जीवनामध्ये. संहार रूप कल्पांती सृष्टीरूपे जगन्मये. महाविद्या महामाया महामेधा महास्मृती महामोहस्वरूपा हे महादेवी महासुरी. प्रकृती तुझ सर्वांची गुणत्रया विभाविनी. कालरात्री महारात्री मोहरात्री तू दारुण. तू श्री तू ईश्वरी ह्रीम तू तू बुद्धी बोध लक्षण. लज्जा पृष्टी तुष्टी शांती तू क्षमा खडगधारिणी. शूलिनी गदिनी घोरा शंकिनी चक्रिणी तथा चापशरधरे देवी भूषुंडी परिघायुधा. सौम्य सौम्य तरा माझी तू सौम्य अतिसुंदर. परापराहुनी थोर तू एक परमेश्वरी. सत्यासत्यात जी शक्ती ती तूच सर्वरूपिणी. सर्वशक्ते वायाशी स्तोत्र होईल थोडके. सृष्टीपालक संहारता निद्राधीन तुझ्या गुणे. नसे सामर्थ्य स्तोत्रांशी मज विष्णूशी माय तू. शंकर प्रलयाधीश तूच आधार त्या शिवा. सर्वांधारे तुझ्या स्तोत्रा नसोनी योग्य जे आम्ही. तुझे यश थोर देवी सर्वथा ते प्रशंसती. करावे मोहित याशी दुर्धर्ष मधुकैटभा. जगदीश्वर श्री विष्णू जागवी देवी सत्वर. उपजो बुद्धी विष्णूशी मारावी दैत्य दोन हे. ऋषिरुवाच तमाधिष्ठात्री देवी स्तवली तेधवा अशी. नेत्रनासिका हृदय बाहू श्रीवक्ष विष्णूचे. निघाली त्यातून देवी ब्रह्मा सन्मुख झाली. एकार्णव जलांमध्ये शेषाच्या शयनातून योगनिद्रेतून उठला स्वामी श्री जनार्दन. मधुकैटभ दुरात्मा बलवान पराक्रमी. दैत्य ते पाहता झाला श्री विष्णू श्री तो अनावर. क्रोधा रक्तनेत्राने ब्रह्माशी खाऊ इच्छिती. उठोनी विष्णूने तेव्हा संग्राम त्याशी बांधिला. 5,000 वर्ष ते बाहुयुद्धात रंगती. उन्मत्त झाले योद्धे महामाय विमोहित. दैत्य म्हणती विष्णूशी वर माग मनोप्सित. श्री भगवान उवाच प्रसन्न तुम्ही दोघेही तरी निष्प्राण व्हा जनी. द्यावा वर इतुका हा दुसरा न लगे मज. ऋषिरुवाच धोकावरामुळे झाला सर्वत्र पाणी पाहती. म्हणती विष्णूशी आम्हा वधावे जलना जिथे. ऋषिरुवाच तथास्तु म्हणून तेव्हा शंखचक्रा गदाधार जांगेवरी ठेवून या दोघांचे शिर घे हरी. ब्रह्माची या स्तुतीसाठी माया प्रकटली अशी. ऐक महात्मा देवीचे वर्णितो मी पुन्हा पुन्हा. श्री अच्युत विरचितया प्राकृत भावार्थ टीकाया श्री मार्कंडेय पुराणे सावर्णिके मन्वंतरे देवी महात्म्ये प्रथमोऽध्याय. श्री कुलदेवता चरणार्पणमस्तु.